So hello friends, welcome back to my channel. आज आम्ही आलेलो आहोत लोणावळ्यामध्ये, वाकसई इथे आहे, लग्नासाठी आलेलो आहोत.
हॅलो गाईज,
तर हे बघा, आता सकाळचे I think किती वाजलेले आहेत, साडेपाच झालेले आहेत.
सहा वाजायला आले,
नाही साडेपाच,
पावणे सहा झाले.
सहा वाजायला आले.
पावणे सहा झाले. ओके, पावणे सहा झालेले आहेत. आम्ही सगळेजण आलो आहोत. आम्ही ते दिसते तुम्हाला छोटे बंगलोज टाईपच आहे, तिथे घर आहे, सॉरी ग तिथे तिथे राहतो आम्ही.
चला
बघा हा गोटा आहे.
कमी कमी.
See here buffalo, बफेलोचा हा
पवन,
ओ हो एक
को
हा पवन, हा शिवा आणि तो मल्हार,
चिडाला काय? ओके, हे बघा हा पवन, तो शिवा आणि
लास्ट मल्हार
तो मल्हार
मल्हार. पण हा काय भारी दिसतो यार, खरंच किल्लर लुक आहे
काय पळतो पण तो.
ब्रो या. तुम्हाला माहिती आहे का, बैलांच्या आपण असं मध्ये केल्यावर ते मारत नाही.
खरं. या या
ए, या या
या या
जा
सरलं ना, एकीनीच करा ना.
पाहुण्या वागत्या, ए पाहुण्या
कसे चिडवतात ते बघा पवनला.
मागून लात दिली ना डायरेक्ट बाहेर येईल.
हा बघा पवन
पाहुण्या, ए पाहुण्या,
सोन्या.
बघ सोना, बघ, नाही तर लात मारायचं तोंडावर सोना.
कसा मारला
ए डायरेक्ट पत्रा बाहेर.
पाहुण्या, ए पाहुण्या, पाहुण्या,
काय बघे कसे लोक त्याला त्रास देतात ते बिचारायला.
पाहुणं जेवला काय?
जा ना एकदा त्याच्या शेंगात हात घालून ये.
शेंगात शेंगात
शेंगात जाऊन हात घालून ये जा.
शेंगात नाही, शेंगात. ए पूर्वीने बाहेर.
चला नदी बघून येऊ, चला लगेच जवळ आहे, चला
कुठे नदी?
नक्की का?
चला ना.
खरंच कसे पवनला त्रास देत होते बिचारे, तो थोडासा चिडला पण <laughs> पूर्वीवरती आणि दिव्यावरती. ही ही दिव्या आहे.
हाय.
हे बघा ही दिव्या, ही पण लोणावळ्याला असते, हे तसं माहिती आहे बच्चा, आणि ते तर माहिती आहे मोठीवाली. आणि आम्ही आता चाललेलो आहोत डोंगरावरती. हे बघा हा दिसतोय तुम्हाला वरती डोंगर, या डोंगरावरती आम्ही चाललेलो आहोत आता.
ए, ए, हमने तो कभी डो- अरे वाह, हमने तो कभी डोंगर देखा ही नहीं.
मॉर्निंग, सकाळची अर्ली मॉर्निंग आम्ही वॉक.
हमने सिर्फ ऊंट के पीछे के वो जो रहते हैं ना ऊंचा ऊंचा, उसको ही डोंगर समझा था.
हा ना, पहिली बारी डोंगर देख
हा काय,
पहली बार ही देख रहे डोंगर.
रहे.
अच्छा. कोमलने सगळा प्लॅन चौपट केला म्हणून आम्ही आता सगळेजण घरी आलेलो आहोत. तुम्हाला दाखवते बघा मंडप, पूजाचा मंडप हा लागलेला आहे. आणि इथे आम्ही काल नाचत होतो आणि आजही नाचणार. हा आहे चिकू, माझंच नाव घेतलं आणि तो माझ्यावरतीच भुकतोय बघा कसा, खूप चिडलेला आहे तो. बघा दिसतोय, दादा झोपलेले तिकडे.
मी आता ना फर्स्ट फ्लोअरवरती आलेले आहे. ही किती बघ किती सुंदर आहे, घाबरली. हे बघा, मी तुम्हाला सगळा व्ह्यू दाखवते. <laughs> मंडपवरती चढले. आम्ही त्या गोठ्यामध्ये गेलेलो होतो, दिसतं तुम्हाला? त्या गोठ्यामध्ये गेलेलो. हा रस्त्यावर आम्ही सस सरळ चालत तिकडून तसं वरून आम्ही गोल असं फिरून इकडून इथून आम्ही आलोय. दिसतं तुम्हाला ते झाड? हे बघा, इथला जवळपास सगळं. का ग, हे सगळं डोंगर आहे बघा.
मामा उठा, सकाळ झाली. ए, आम्ही चाललो. मम्मीला सांग आम्ही चाललोय गोट्यात. कोणाला यायचं असेल तर सांगा. ये रे. मामा झोपले.